छत्रपती संभाजी महाराज की जय.
भवानी
जय शिवाजी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. क्रांती सूर्य विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. हर हर महादेव. जय श्रीराम.
व कार्याध्यक्षपदी अंकिता महेंद्र शिंदे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आलेली.
बाईट घ्यायची.
सातपूर शिवजन्मोत्सव वतीने.
आज सातपूर शिवजन्मोत्सव 2026च्या या नेमणुकीबाबत आजपदी दीपक भाऊ वाकचौरे आणि कार्याध्यक्षपदी अंकिताताई शिंदे यांची निवड झालेली आहे. या दोघांना व त्यांनी चांगल्या प्रकारे या शिवजन्मोत्सवाचं नियोजन करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय शिवराय. 2026च्या सातपूर शिवजन्मोत्सव समिती करता माझे दीपक वाकचौरे मी अध्यक्षपदी निवड झाली आणि माझी बहीण अंकिताताई महेंद्र शिंदे यांची कार्याध्यक्षपदी निवड झाली. मी सर्व समितीचे आभार मानतो आमच्या दोघांची निवड केल्याबद्दल आणि सर्वांना सोबत घेऊन मी काम करणार आहे. त्यामुळे कोणी त्याच्याबद्दल राग वगैरे जर असेल तर तो मनातून काढून टाकावा, कारण मी एक तळागाळातला मावळा आहे, त्यामुळे मी त्या पद्धतीनेच काम करणार आहे.
जय श्रीराम, जय शिवराय. आज म्हणजे नगरसेविका झाले मी, 8 दिवस झाले आणि आता आज कार्य अध्यक्षपद भेटल्यामुळे डबल आनंद होत आहे. तर सातपूर शिवजन्म उत्सव समिती व पदाधिकारी यांना मी धन्यवाद देते की आम्हाला या पदी निवड केल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. ओके.
कार्याध्यक्षपदी आम्ही 2025चं काम बघितलं. अध्यक्ष म्हणून जीवनभाऊ रायते असतील, कार्याध्यक्ष म्हणून मी स्वतः काम केलेलं आहे. जवळपास 41 लाखांहून अधिकचा निधी आमच्या कार्यकाळामध्ये हा जमा होऊन आणि शिवजन्मोत्सवाचा मोठा जोरदार उत्सव हा सातपूर शहरामध्ये साजरा झालेला होता. गेल्या 3-4 दिवस हे कार्यक्रम हे त्या ठिकाणी पार पडत होते. आपण बघितलं असेल जाणता राजा या ग्राउंडवरती बऱ्याचशा स्पर्धांचं आयोजन हे लहान मुलांकरता केलं होतं. महाराजांचा इतिहास सगळ्या जनतेपर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम हे केलेलं होतं. त्याचप्रमाणे आपण बघितलं असेल जो काही त्या ठिकाणी देखावा साजरा करण्यात आला होता, अनेक मान्यवरांचं स्वागतसुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि घरोघरांपर्यंत इतिहास महाराजांचा पोहोचवण्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी झालेलं होतं. अशाच प्रकारे काम यावेळेसच्या 2026च्या अध्यक्ष आणि कार्याध्यक्षांनी काम करावं. त्याचप्रमाणे एंडिंगला आपण जो काही कामाचा लेखाजोखा असतो तो सुद्धा आपण सगळ्यांनी सादर करावा, म्हणजे पारदर्शक कुठल्या काम आपण कसं केलेलं आहे या प्रकारची माहिती आपल्या कमिटीला देणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी जबाबदारीने आणि महाराजांचा जो इतिहास आहे किंवा जो कार्यकाळ आहे तो जनतेपर्यंत पोहोचवून आपण ही जयंती साजरी करावी. या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या या नवीन अध्यक्ष कार्याध्यक्ष यांना मी शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या सुद्धा 19 फेब्रुवारीच्या सुद्धा मी आत्ताच सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देते. थांबते. धन्यवाद.
गेल्या 2025मध्ये सातपूर शिवजन्मोत्सव कार्यक्रम हा मोठ्या उत्साहात सातपूर भागात असेल किंवा जाणता राजा ग्राउंडवर असेल, बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण 4 ते 5 दिवस कार्यक्रम या ठिकाणी आपण साजरा केले. लहान मुलांचे कार्यक्रम असेल, पोवाड्याचा कार्यक्रम असेल किंवा जाणता राजा ग्राउंडवर मोठा राजांचा कार्यक्रम असेल, हा मोठमोठे उत्साह आपण 2025 साली आपण मोठ्या उत्साहात साजरे केले. यावर्षी जे नवीन अध्यक्ष झाले, कार्याध्यक्ष झाले, हेही नक्कीच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यक्रम साजरा करतील. या ठिकाणी जो सातपूर विभागाचा शिवजन्मोत्सव हा अधिकाधिक मोठ्या प्रमाणात होतो, याचं कारण असं आहे की आता ज्या कार्याध्यक्ष झाल्या आहे त्या राहिल्या प्रभाग 8मध्ये, त्यानंतर जे अध्यक्ष झालेले ते प्रभाग 10मध्ये, हा सर्व सातपूर विभागा मिळून हा सर्व सातपूर शिवजन्मोत्सव कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणात केला जातो. या ठिकाणी सर्व जास्तीत जास्त सभासद कसे आपण या ठिकाणी नेमू असं या ठिकाणी अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांनी बघावं का आमच्या कार्यकाळात जास्तीत जास्त सभासद झाले पाहिजे असंही त्यांनी बघितलं पाहिजे.
यावेळेस आता शिवजन्मोत्सव समिती सातपूर सर्वांनी जो मान तो जो त्या भागाला दिलेला आहे, सिने मेडोज असेल किंवा त्या पाईपलाईन रोडला, त्याबद्दल शिवजन्मोत्सव समिती सातपूर यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि दीपक भाऊ आणि अंकिता या ज्या अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष झाल्या त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्या पद्धतीने मागे जे काम झालेले अध्यक्षांनी केलं असेल कार्याध्यक्षांनी, ते खूपच उल्लेखनीय काम आहे. मग आता आपल्याला यापुढेही चांगलं काम करायचं आहे आणि आम्हाला त्यांचं सर्वांचंच मार्गदर्शन लागणार आहे, कारण त्यांना हा सर्व विषय माहिती आहे, समितीला हा विषय पूर्ण माहिती आहे की त्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. अगदी म्हणजे अंकिता अगर एकदम नौकी असेल तर थोडं ते मार्गदर्शन लागेल, सर्वांचंच लागेल. आणि निवड झाल्याबद्दल, निवडून त्यांच्या कार्याध्यक्षपदी निवड केल्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सालाबादप्रमाणे याही वर्षी अध्यक्षपद आणि कार्याध्यक्षपदाची जी बिनविरोध निवडणूक झाली, तो पायंडा या अगोदरही ज्या पद्धतीने चालत आला त्या पद्धतीने यावर्षी कोर कमिटी आणि सर्व सदस्य तसेच सातपूर पंचक्रोशीतील सर्व लोकांनी मिळून ज्या अध्यक्ष आणि कार्याध्यक्षाला बिनविरोध निवड केली त्या अध्यक्ष आणि कार्याध्यक्षाचं प्रथमतः मी स्वागत करतो सातपूर शहराच्या वतीने, सातपूर पंचक्रोशीच्या वतीने.
5 मिनिट थांबा ना, बाईट घेतोय. नंतर फोटो काढा, थांबा. तिकडे सारखं नाही कोपऱ्यात.
यानंतर होणारी शिवजयंतीचा जो उत्सव आहे तो सातपूरकर मोठ्या जल्लोषात साजरा करतील आणि समाजापुढे एक नवीन म्हणजे नवीन एक
हो, अरे 2 मिनिटं ना.
नवीन पायंडा मांडतील. एक नवीन पायंडा उभा केला जाईल की आम्ही एक होऊन एकत्रितपणे मोठी शिवजयंती साजरी करतो. आज पूर्ण गाव पंचक्रोशी मिळून एक शिवजयंती साजरी करतोय. ही खूप आनंदाची बातमी आहे. गेल्या 8 वर्ष झाले ही परंपरा अखंडितपणे चालू आहे. खरं तर या परंपरा अखंडित चालू राहिल्याबद्दल सर्व पंचक्रोशीतील लोकांचं किंवा जनतेचं, सदस्यांचं स्वागत करावं तेवढंच कमी आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो की यापुढे पुढची जे शिवजयंती आहे ती मोठ्या उत्साहात साजरी होईल.
अरे घेऊ का नको बाई, थांबा ना.
गेल्या 8 वर्षापासून सातपूर शिवजन्मोत्सव समिती काम करत असते आणि सातपूर भागामध्ये मला असं वाटतं का नाशिक जिल्ह्यामध्ये अशी शिवजयंती कुठेच नाही, अशी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी होत असते.
पिंटू दादा.
यावर्षी 2026चे अध्यक्ष दीपक वाकचौरे आणि अंकिता ताई शिंदे यांचं आम्ही जल्लोषात खरं तर स्वागत करतो.
हो पारखे साहेब, 2 मिनिटं. आवाज आवाज.
असे दोन्ही कार्याध्यक्ष आणि अध्यक्ष आम्हाला लाभलेले आहे आणि ह्या भागामध्ये अतिशय 8 वर्षात झालेली शिवजयंती याही पलीकडे मोठ्या उत्साहात साजरी होईल असे दोन्ही कार्याध्यक्ष आम्हाला लाभलेले आहे. म्हणून मी त्यांचं दोघांचंही अभिनंदन करतो. आणि खरं तर मला असं वाटतं, जेव्हा शिवाजी महाराज 18 पगड जातींना बरोबर घेऊन चालतात, असे दोन्ही कार्याध्यक्ष व अध्यक्ष आम्हाला लाभले म्हणून त्यांचं दोघांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.